आज आपण बनवणार आहोत एकदम कमी वेळात तयार होणारा खमंग, चटपटीत आणि तोंडाची चव वाढवणारा, मधल्या वेळातील छोटीशी भूक भागवणारा मुरमुऱ्याचा किंवा चुरमुऱ्याचा चिवडा. वेळ खूप कमी लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे घरगुती साहित्यात तयार होतो. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चटपटीत चिवडा बनवण्याकरिता मी या ठिकाणी तीनशे ग्रॅम मुरमुरे किंवा यालाच बरेच जण चुरमुरे देखील म्हणतात ते घेतलेले आहेत. सहजतेने मार्केटमध्ये मिळतात. बऱ्याचदा आपण बाजारामध्ये भेळ घ्यायला जातो, त्यांच्याकडे देखील हे मुरमुरे अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध असतात. हे अगदी छान असे कुरकुरीत आहे, त्यामुळे यांना भाजण्याची अजिबात गरज नाहीये. इतर साहित्य घेऊयात. त्याकरिता एक वाटी घेतलेले आहेत कच्चे शेंगदाणे, पाऊण वाटी फुटाण्याचं डाळवं, नसेल नाही घेतलं तरीही चालेल. पाव वाटी गावरान लसूण घेतलाय. गावरान लसूण सोलायला थोडासा कठीण जातो, त्यामुळे तो अर्धवट सोललेला आहे, असा देखील चालतो, टेस्ट छान येते. पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, हे आपण किसणीने किसून घेतले त्यामुळे अगदी पातळ कापले गेलेत. थोडासा कढीपत्ता आणि चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यासोबत चिवड्याला खमंगपणा येण्याकरिता दोनशे ग्रॅम पिवळी लसुणी शेव, अजिबात तिखट नाहीये. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा विकत आणली तरी देखील ही तीस ते चाळीस रुपयांपर्यंत सहजतेने मिळेल. आता आपण चिवड्याची तयारी करूयात. त्याकरिता एका कढाईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलंय. तळण्याकरिता थोडंसं एक्स्ट्राचंच तेल घेतलंय. आता घेऊयात एक वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला खमंग आणि खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवा, तेल हे मध्यम गरम असावं. यामुळे आपले शेंगदाणे खमंग आणि कुरकुरीत तळले जातील, जे भेळीमध्ये खाताना जास्तच चविष्ट लागतील. हे तळले गेले की थोडासा तडतड आवाज यायला लागतो, याची साल निघायला लागते, त्यावेळेला लगेचच हे काढून घ्यायचे. यापेक्षा जास्त तळून घेऊ नका, नाहीतर मग याची कडसर टेस्ट येईल, कारण हे तेलातून काढल्यानंतर देखील जरा वेळ याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. तळलेले शेंगदाणे लगेच या भेळीवर टाकूयात. आता तळून घेणार आहोत फुटाण्याचं डाळवं. हे तळायला काही जास्त वेळ लागत नाही, कारण हे अगोदरच थोडंसं खमंग भाजलेलं असतं. अगदी काही मिनिटांमध्येच हे तळलं देखील जातं. उन्हाळ्यामध्ये या फुटाण्याच्या डाळ्या खाल्लेलं खूपच पौष्टिक असतं, कारण हे शरीराला थंडावा देतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, यामुळे तोंडाची चव तर वाढतेच, पण शरीराला बळकटी देखील मिळते. डाळवं देखील तळून झालंय, हे देखील या परातीमध्येच थोडंसं पसरवून टाकूयात, म्हणजे हे लवकर थंड होईल. आता घेऊयात कापलेले खोबऱ्याचे पातळ काप. हे कापणं मी किसणीने किसून घेतले, यामुळे ते पातळ कापले गेले, पटकन तळले जातात आणि चवीला देखील जास्त चविष्ट लागतात. अगदी हलक्याशा बदामी रंगावर तळले गेले की लगेच हे काढून घ्यायचे आहेत. हे खोबऱ्याचे काप तळायला वेळ फार कमी लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा.
उन्हाळ्यामध्ये ना थोडंसं तिखट चटपटीत खावंसं वाटतं म्हणून मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण याऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. आता या मिरच्या देखील खमंग तळून घेऊयात, जोपर्यंत यावर हलकेसे डाग पडत नाही किंवा यातील मॉइश्चर कमी होत नाही तोपर्यंत. तळून झालेल्या मिरच्यांवर थोडंसं मीठ टाकायचं, यामुळे मिरच्या चवीला आणखी जास्त चविष्ट लागतात, यांतील तिखटपणा थोडासा कमी होतो. तळलेल्या मिरच्या देखील या चिवड्यावरच टाकूयात. आता तळणार आहोत लसूण. तर हा लसूण मी थोडासा अर्धवट ठेचून घेतलाय. उन्हाळ्यामध्ये आपल्याला बघा बऱ्याचदा भूक लागत नाही, त्यावेळेला लसूण फार फायदेशीर असतो. अशा पद्धतीने लसणाच्या थोड्याशा पाकळ्या खाल्ल्या की त्यामुळे भूकही वाढते आणि तोंडाची टेस्टही वाढते. लसूण छान असा खमंग हलक्या बदामी रंगावर तळला गेला की तो देखील या चिवड्यावरच टाकून घेऊयात. संपूर्ण साहित्य तळण्याकरिता बघा मी या पद्धतीचा झाऱ्या वापरला, यामुळे साहित्य कमी वेळामध्ये पटापट तळलं गेलं. आता टाकूयात कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता तेलामध्ये टाकला की थोडासा तडतड उडतो, तेलही आजूबाजूला उडतं. यावेळी तुम्ही यावर अर्धवट झाकणही ठेवू शकता. आता हा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने याचा एकदम खळखळ आवाज यायला हवा. तळलेला कढीपत्ताही यावरच टाकून घेऊयात. तर बघा काही मिनिटांमध्येच आपलं संपूर्ण साहित्य हे तळून झालेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एकाच परातीमध्ये बघा आपल्याला किती सारे रंग बघायला मिळत आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आता आपण या चिवड्याकरिता एक तडका बनवून घेऊयात. त्याकरिता दोन चमचे तेल गरम व्हायला ठेवलं. यामध्ये टाकूयात एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा किंवा रंग छान येण्याकरिता लाल तिखट, चिमूटभर हिंग आणि एक सपाट चमचा हळद. हळद थोडी जास्त वापरली, यामुळे चिवड्याला रंग जास्त छान येईल. मसाले टाकून झाले लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग आपले मसाले करपू देखील शकता. तळून घेतलेले मसाले किंवा हे साहित्य लगेचच चिवड्यावर टाकूयात, कारण या वेळेला आपण जर थोडा जरी वेळ वाया घालवला ना तर लगेचच हे मसाले करपून जातील, चिवड्याला हवा तसा रंग येणार नाही. त्यामुळे ही फोडणी लगेचच चिवड्यावर टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि पटापट हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून चोळून घेऊयात, म्हणजे मग या मुरमुऱ्यांना थोडासा रंग येईल आणि आपला चिवडा आणखी जास्त छान दिसेल. तर मग एकदम हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग शेवीचा जास्त भुगा होणार नाही किंवा चुरा होणार नाही. तर बघा दहा मिनिटाच्या आत आपला खमंग कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा खाल्ल्यानंतर तुम्ही भेळ भत्ता देखील नक्कीच विसरून जाल, एवढा हा जास्त चविष्ट तयार होतो, तोंडाची चव वाढवतो, पौष्टिकही आहे. यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडी बारीक चिरलेली कैरी घालू शकता किंवा ओली भेळ बनवून देखील सर्व करू शकता, मस्तच लागतो.
तर तुम्हाला आजची ही मधल्या वेळाकरिता पौष्टिक ठरणारी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझी ही रेसिपी जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण यापुढे देखील मी तुमच्यासोबत अशाच छान छान रेसिपीज शेअर करत असणार आहे. आता तुम्हीसुद्धा हा भेळभत्ता टेस्ट करून बघा, किती मस्त कुरकुरीत झाला आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.